संध्याकाळी जेव्हा 4 ते 5 वाजता आपल्याला भूक लागते, आपण चहा बिस्किट खातो, चहा आणि टोस्ट आणि खारी खातो, कधी कधी वडापाव खातो. मग अशा टायमिंगला असं हे मैद्याचं खाण्यापेक्षा जर घरच्या घरी बनवलेला आणि गव्हाच्या पिठाने बनवलेला मस्त क्रिस्पी आपल्याला नाश्ता मिळाला तर. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे गौरी आणि आज आपण बनवणार आहोत गव्हाचं पीठ, सुजी आणि टोमॅटो याचा यूज करून मस्त क्रिस्पी आणि टेस्टी स्टिक्स. चला तर मग रेसिपीला सुरू करू. सगळ्यात आधी आपण स्टिक्ससाठी लागणारं पीठ घेऊया. मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप सुजी घेतलेली आहे आणि हे दोन्हीही मी चाळून घेणार आहे. पीठ चाळून झाल्यानंतर आता आपण स्टिक्ससाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे, अर्धा छोटा चम्मच आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि मी 12 काळी मिरी घेतलेली आहे आणि हे आपल्याला थोडंसं ओबडधोबड बारीक करायचं आहे. स्टिक्ससाठीचा आपला मसाला तयार आहे. हा आता आपण पिठामध्ये टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये अजून आता आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट देखील टाकू शकता. आता आपल्याला 2 मीडियम साईजचे एकदम लाल बुंद पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत आणि ते चिरायचे आहेत. हे चिरलेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि छान बारीक पेस्ट होईपर्यंत बारीक करून घ्यायचे आहेत. आता ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला चाळणीमध्ये टाकून पिठामध्ये चाळून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला या चाळणीतून गाळून घेऊन पिठामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याची छान कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावरती एखादं कापड किंवा झाकण ठेवायचं आणि ही कणिक आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपल्याला कणिक घेऊन अजून एकदा थोडीशी मळून घ्यायची आहे.
आता कणकेचा एक उंडा घ्यायचा आणि आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला छान पातळ चपाती लाटायची आहे आणि चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला त्याचा कट करून स्क्वेअर बनवायचा आहे. त्यामुळे चमच्याने किंवा चाकूने आपल्याला कडेचा पार्ट कापायचा आहे. आता आपल्याला अशा प्रकारे चमच्याने त्याच्या उभ्या स्टिक्स कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकाराच्या आणि त्या लांबीच्या स्टिक्स कापू शकता. स्टिक्सची लांबी कितीही मोठी किंवा छोटी असू द्या, पण त्याची जाडी आपल्याला थोडी पातळ ठेवायची आहे, म्हणजे स्टिक्स आपल्या क्रिस्पी होतील. आता गरम तेलामध्ये ह्या स्टिक्स आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्हालाही मी बनवलेली टोमॅटो स्टिक्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.